लोकसभा 2024 मध्ये महायुतीमध्ये जरा सगळ्यात जास्त कॉम्प्रोमाइज कुठल्या पक्षाला करावं लागलं असेल तर तो पक्ष म्हणजे अजित पवारांची राष्ट्रवादी. फक्त 5 जागा लोकसभेला अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाल्या, त्यातली ही एक जागा महादेव जानकरांना सोडावी लागली आणि आता या 4 जागांपैकी किती जागा निवडून येणार हे 4 जूनला समजेल. पण लोकसभांचे निकाल लागण्याआधीच बारामतीत मात्र वारं बदलायला लागले आणि चर्चा सुरू झाल्या आहेत त्या विधानसभेच्या. जशी लोकसभेला बारामती लोकसभा मतदारसंघात पवारांच्या घरातच निवडणूक रंगली तशीच अजून एक निवडणूक आता पुन्हा एकदा बारामतीमध्ये रंगणार आहे. ही निवडणूक कोणती? या निवडणुकीत पवार घराण्याचे कोणते दोन लोक एकमेकांना भिडणार आहेत आणि एकूणच या बारामतीतल्या लढतीचं राजकीय पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणात कायम राहतील का, या सगळ्याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून बोलूयात. नमस्कार, मी Sanjana, times of democracy TOD मराठीमध्ये आपलं स्वागत. लोकसभेनंतर आता विधानसभेत दादांना युगेंद्र पवार अशी टक्कर देणार असल्याचे संकेत मिळत आहेत. श्रीनिवास पवार हे अजित पवारांचे सख्खे बंधू. अजित पवार जेव्हा जेव्हा राजकीय संकटात किंवा गोंधळात पडतात तेव्हा तेव्हा ते श्रीनिवास पवार यांच्याकडे जातात. पण यंदा श्रीनिवास पवार यांनी या निवडणुकीत अजित पवारांची साथ सोडून चक्क supriya sule यांच्या बाजूने ते प्रचारात अत्यंत सक्रिय दिसले. श्रीनिवास पवार यांनी बारामतीच्या राजकारणात सक्रिय होणं यामागची सगळ्यात मोठी शक्यता होती ती म्हणजे त्यांचे चिरंजीव युगेंद्र पवार हे बारामतीतून आमदारकीसाठी मैदानात उतरू शकतात आणि अर्थात स्वतःच्या सख्ख्या काकाविरुद्ध म्हणजेच अजित पवार यांच्या विरुद्ध युगेंद्र पवार हे बारामतीच्या निवडणुकीच्या रिंगणात असतील. असं म्हणण्याचं कारण म्हणजे बारामतीमध्ये त्याच बातम्या येत आहेत, त्या राजकीय घडामोडी घडायला सुरुवात झाली आहे. पवार कुटुंबीयांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर बारामतीच्या राजकारणाचे चित्र बदलून गेले. विशेषतः लोकसभा निवडणुकीनंतर शहर आणि तालुक्याच्या राजकारणात मोठे बदल होताना संकेत मिळतात. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे पुतणे युगेंद्र पवार लोकसभा निवडणूक संपल्यानंतर अवघ्या 8 दिवसातच पुन्हा कार्यरत झालेले दिसले. युगेंद्र पवार यांनी शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालयात प्रत्येक आठवड्यात येण्यास सुरुवात केली आहे. लोकसभा निवडणुकीत युगेंद्र पवार यांनी आपले चुलते अजित पवार यांच्या विरोधात खासदार supriya sule यांचा सक्रिय प्रचार केला होता. सध्या युगेंद्र पवार हे निवडणुका संपल्यावर नागरिकांच्या समस्या जाणून घेत त्या सोडवण्यावर भर देतात. बारामती ही जरी पवारांनी खूप विकसित केली असली तरी बारामतीच्या अनेक भागात पाण्याचं दुर्भिक्ष मोठ्या प्रमाणात आहे, भीषण टंचाई जाणवते आणि हा पाण्याचा प्रश्न सोडवण्याचा कार्यक्रम युगेंद्र पवार यांनी हाती घेतला. पक्ष कार्यालयात देखील ते उपस्थित राहत आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर युगेंद्र पवार यांचा प्रभावी जनसंपर्क वाढवण्यासाठी प्रयत्न असल्याचं दिसून येते. राजकारणाबाबत वेळ आल्यावर बघू, सध्या लोकांचे प्रश्न सोडवण्यावर आपला भर असल्यास त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं खरं, मात्र विधानसभेची तयारी युगेंद्र पवार करतायत का असं दबक्या आवाजात बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव जय पवार हे देखील बारामतीच्या राजकारणात गेल्या आठवड्यापासून ऍक्टिव्ह झालेत. आपले वडील म्हणजेच अजित पवार यांच्यावर राज्याची जबाबदारी आहे, त्यामुळे बारामतीकडे दुर्लक्ष व्हायला नको म्हणून त्यांच्या जागी जय पवार हे बारामतीकडे लक्ष देऊन आहेत.
युगेंद्र पवार यांनी विधानसभा लढवण्यामागं अत्यंत धूर्त राजकारण आहे असं दिसून येते. युगेंद्र पवार हे जर का बारामतीत रिंगणात उतरले तर शरद पवार यांची सहानुभूती युगेंद्र पवार यांच्या बाजूने वळू शकते. लोकसभेचा निकाल काय लागेल याच्यावर देखील युगेंद्र पवारांचं राजकीय भवितव्य अवलंबून असणार आहे. कारण जर लोकसभेत supriya sule यांचा पराभव झाला तर विधानसभेला अजून जास्त सहानुभूतीची लाट तयार केली जाईल आणि युगेंद्र पवारांना ताकद दिली जाईल. आणि जर लोकसभेमध्ये supriya sule जिंकल्या तर अर्थातच supriya sule यांचा शब्द बारामतीत महत्त्वाचा मानला जाईल आणि युगेंद्र पवार यांच्या मागे ती ताकद उभी राहील. दुसरीकडे युगेंद्र पवार यांचा अजित पवारांविरुद्ध जरी पराभव झाला तरी त्यांच्याकडे गमावण्यासारखं काहीच नाहीये. त्यामुळे राजकारणाच्या अजित पवारांसारख्या अत्यंत ताकदवान राजकीय नेत्याला भिडण्याची राजकीय कुंजी ही त्यांच्या खात्यात जमा होईल. त्यामुळे युगेंद्र पवारांसाठी ही नवीन सिच्युएशन आहे. अर्थात युगेंद्र पवार ही संधी घेणार का आणि बारामतीच्या राजकारणात उतरणार का हे आपल्याला विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी कळेल. तरी हे बारामतीच्या विधानसभेचं चित्र असं असू शकतं असं सांगितलं जातं. यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.